धनगरवाड्यांवरील सुविधांची माहिती दोन दिवसात सादर करा, आमदार शिवाजी पाटील. अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. आढावा बैठकीत झाला ठोस निर्णय. कोवाड पूर आणि घरकुल योजनांबाबतही मुद्दे चर्चेत.
चंदगड तालुक्यातील धनगरवाड्यावरील शैक्षणिक, आरोग्य व भौतिक सुविधांची कमतरता लक्षात घेता त्या संदर्भातील माहिती दोन दिवसात संकलित करून प्रांताधिकारी व तहसीलदारांकडे सादर करा, अशा सूचना आमदार शिवाजी पाटील यांनी दिल्या. मंगळवारी तहसील कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण, माजी राज्यमंत्री भरमू अण्णा पाटील, गटविकास अधिकारी, बांधकाम विभागाचे उपअभियंते, आरोग्य व ग्रामविकास अधिकारी आदी उपस्थित होते. शनिवारी आमदार पाटील आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कानूर खुर्द येथील धनगरवाड्याला भेट देऊन स्थानिकांशी संवाद साधला होता. त्याच धर्तीवर तालुक्यातील बुझवडे, काजिर्णे, खालसा गुडवळे, कळसगादे, ब्रांदाईवाडा, बिदरमाळ, कोलिक म्हाळुंगे, कलिवडे आदी पंधरा धनगरवाड्यावर तलाठी ग्रामसेवकांनी प्रत्यक्ष जाऊन माहिती संकलित करावी. आवश्यकता भासल्यास आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची मदत घ्यावी. कामात कसूर खपवून घेतली जाणार नाही, असा इशाराही प्रांताधिकारी काळबांडे यांनी दिला. या बैठकीत कोवाड पूर परिस्थितीचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. आमदार पाटील यांनी या प्रश्नावर शासन दरबारी वारंवार पाठपुरावा करूनही लाल फितीत अडकण्याबाबत नाराजी व्यक्त केली. पावसाने उघडीप दिल्यास ताम्रपर्णी नदीतील गाळ त्वरित काढण्याची सूचना पाटबंधारे विभागाचे उपअभियंता डी डी शिंदे यांनी दिली. बंधाऱ्यातील बर्गे काढून टाकण्याचे निर्देशही त्यांनी दिले. घरकुल योजनेच्या अंमलबजावणीसाठी ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी तातडीने काम सुरू करावे. शासनाकडून मिळणाऱ्या पाच ब्रास वाळूचा लाभही लाभार्थ्यांना मिळवून द्यावा, अशा सूचनाही आमदार पाटील यांनी यावेळी दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.